नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. रोजच्या जेवणामध्ये आपल्याला तोंडी लावण्यासाठी लोणचं, पापड किंवा कांदा भजी असे वेगवेगळे प्रकार लागतच असतात. चला तर मग आज आपण अगदी झटपट असे वांग्याचे तयार होणारे काप पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. मी इथे मोठं हे अर्धा किलोचं वांगं घेतलेलं आहे. पाव चमचा हळद, आलं लसूण पेस्ट आहे, दोन ते तीन चमचे बारीक रवा घेतला आहे मी, लाल तिखट, धने जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ व लिंबाचा रस. सुरुवातीला आपण हे सर्व मसाले एका बाउलमध्ये छान असे मिक्स करून घेऊया. आपण आता धने जिरे पावडर घालून घेत आहोत. पाव चमचा हळद घालून घ्यायची, लाल तिखट घालून घेऊया. थोडंसं लाल तिखट आपण शिल्लक ठेवणार आहोत. आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया व जो आपण एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे तो घालून घेऊ. एक चमचा लिंबाचा रस घालत आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळं छान अशी चव येते. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर वापर करायचा, नाहीतर छान असं ह्याचा पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण वांग्याची काप तयार करून घेऊया. सुरुवातीला वांग्याचा देठाकडचा भाग आपण कापून घेणार आहोत. वांग्याचे आपल्याला मीडियम असे काप करून घ्यायचे, जास्तही पातळ वांग्याचे आपल्याला काप करायचे नाहीत. वांगं मोठं घेतल्यामुळं वांग्याचे काप छान असे तयार होतात अगदी. आता आपण मीडियम साईजचे वांग्याचे सर्व काप करून घेऊया, आपल्याला लागतील तेवढे. बघू शकता तुम्ही आपलं वांगं किती फ्रेश आहे आणि कापही अगदी व्यवस्थित होत आहेत. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही असे वांग्याचे आपण काप करून घेतलेले आहेत. आता आपले सर्व वांग्याचे काप तयार झालेत करून. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण आता जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो या वांग्याच्या कापांना आपल्याला व्यवस्थित असा चोळून लावून घ्यायचा, जेणेकरून त्या वांग्याच्या कापांमध्ये हा आपला मसाला चांगला मुरला जाईल. आता आपण सर्व मसाला ह्या वांग्याच्या कापांना लावून घेतलेला आहे. आता आपण रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट व मीठ घालून छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून वांग्याच्या वरच्या कोटिंगलाही छान अशी चव येईल. आपण इथे थोडंसं तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून रव्यालाही चांगली चव येईल. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. जे आता वांग्याची कापं तयार करून घेतलीत ते या रव्यामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत व्यवस्थित असं, जेणेकरून सर्व बाजूला आपला रवा लागला जाईल. अगदी व्यवस्थित असा हा रवा चिटकतो ह्याला, बघू शकता तुम्ही. छान असं आपल्या आता वांग्याची कापं तयार झालेली आहेत. मी आता एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले व त्याच्यामध्ये आपण चार वांग्याची कापं ठेवून घेणार आहोत. एक चमचा आपण तेल घालून घेतले पॅनमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान असं आपलं रव्याचं कोटिंग आलेलं आहे ह्या वांग्याच्या कापांवरती.
अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही वांग्याची कापं भाजून घ्यायची आहेत. सुरुवातीला आपण थोडंसं इथे तेल घालून घेतलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी खरपूस ही वांग्याची कापं भाजली जातील. अगदी कुरकुरीत अशी ही वांग्याची कापं तयार होतात. एका बाजूने भाजली की आपण दुसऱ्या बाजूला पलटवून घेऊया. एकसारखं आपल्याला सारखं पलटवतही राहायचं नाही, नाहीतर रवा निघू शकतो. खालची बाजू भाजली की आपण पलटून घेणार आहोत. पाहू शकता किती छान अशी ही आपली वांग्याची कापं तयार होत आहेत. अगदी झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये आपली ही वांग्याची कापं तयार होतात. आता आपली वांग्याची कापं तयार झालेली आहेत. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता कुरकुरीत व अशी खमंग अशी ही वांग्याची कापं तयार झालेली आहेत. अगदी तोंडी लावण्यासाठी योग्य अशी ही रेसिपी आहे व मुलांना तुम्ही टिफिनमध्ये ही वांग्याची कापं देऊ शकता, कारण मुलं कधी वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत खायला बघत नाहीत. पण जर तुम्ही अशी वांग्याची कापं करून दिलीत तर मुलं आवडीनं खातील व त्यांना कळणारही नाही की ही वांग्याची कापं आहेत. मग कशी वाटली वांग्याच्या कापाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.